Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. परंडा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली. त्यातच कधी ढगाळ वातावरण तर कधी अवकाळी पाऊस बरसत आहे. त्यामुळे कधी गारवा तर कधी कडाक्याचं ऊन असं वातावरण निर्माण होत आहे. बदलत्या वातावरणामुळे लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. तालुक्यात रविवारी सायंकाळच्या सुमारास सोसाट्याचा वारा तर कुठे अवकाळी पावसाच्या सरी बरसल्या. सोमवारी दिवसा कडक ऊन, मंगळवारी अवकाळी पाऊस तसेच वातावरण काही दिवसांपासून पाहावयास मिळते. अशा बदलत्या हवामानामुळे नागरिकांना आरोग्याच्या समस्यांना सामना करावा लागत आहे. एप्रिलच्या अखेरपासून उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढत चाललाय. मागील चार दिवसांपासून अधूनमधून अवकाळी पाऊस बरसत आहे. पाऊस उन्हाच्या खेळात दमट वातावरण तयार होऊन उष्णता वाढली. सोमवारी आणि मंगळवारी सकाळपासून उन्हाचा चटका बसू लागला होता. दुपारी कडाक्याचे ऊन पडले होते. त्यामुळे नागरिकांना दिवसभर उकाड्याचा त्रास सहन करावा लागला. गत काही दिवसांपासून बदलत्या वातावरणामुळे व्हायरल आजार वाढल्याचं चित्र आहे. ताप, सर्दी, खोकला, घसा खवखव, मळमळ, डोकेदुखी अशा विविध आजारांचा सामना नागरिक करतायत. लहान मुले आणि ज्येष्ठांना अधिक त्रास सहन करावा लागतोय. बदलत्या वातावरणामुळे काही प्रमाणात आजार वाढलेत. शहरातील खासगी आणि उपजिल्हा रुग्णालयात सर्दी, ताप, खोकला, डोकेदुखी अशी लक्षणे असलेली रुग्ण वाढल्याचं चित्र दिसून येत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.